भेट घेतली काय सांगितलं दादाला आम्ही आमची परिस्थिती सांगितली दादा म्हणले आम्ही कलेक्टर आता हे निवेदन तुम्ही मला दिलंय मी कलेक्टरला सांगून खरी परिस्थिती काय आहे ती कारवाई करायचं मी सांग असं म्हणून दादांनी सांगितलं दादाकडे काय मागणी केली आम्ही दादाकडे मागितली आमच्या घर पाडले दादा परत ते आमच्याकडे जे लोकांनी आमच्या आरोपी अटक करणे आमचे ते दादाकडे निवेदन आम्ही दिलं दादा वाचून बघितलं ते दादा म्हणले खरंच तुमच्यावर जर अन्याय झालेला असला तर मी तिथं सांगतो सगळ्यांना आता फोन लावतो कलेक्टरला तिथं कारवाई करायचं सांगतो कलेक्टरला आता करायले दादा करायले आता गडबडीमध्ये येते पण आता करायले दादांना दादा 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 तुम्ही सांगितलं का तुम्ही तुम्ही माध्यमांशी बोलताना बोलला की चुकीची कारवाई जी आहे वन विभागाकडनं आमच्या तुमच्या घरांवरती करण्यात आलेली होती वन विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांवरती तुमचा संशय आहे आणि त्याच कारवाईच्या संदर्भात दादा काय म्हणाले दादानी म्हणले ते आता सगळे लोक सर्वच बघते तुमच्या घरात पाडले ते सगळ्यांनाच माहिती आहे पण जे तुम्हाला जे कारवाई झालेलीच असली तर तुम्हाला जर मी सांगतो कलेक्टरला तिथं कारवाई करून घेतील परंतु आता तुमच्या घराचा प्रश्न आहे तुम्ही उघड्या जमिनीवरती राहताय तुमचं सगळं कुटुंब भोसले कुटुंबीय दादांनी काही दुसरीकडे तुम्हाला राहण्याची व्यवस्था वगैरे त्या संदर्भात काही चर्चा झाली का नाही झाली तशी कलेक्टर आमच्याशी भेट देऊन कलेक्टर आमच्याशी भेट देतो म्हणून मी सांगतो म्हणून असं सांगितलं आमची आमची मागणी अशी आहे आता तिथं लई मोठे लोक होते ते आमची मागणी अशी आहे जे आमच्यावर ते सतीश त्यांच्या दिरावर जे गुन्हा झालेला आहे ते ढाकणे कंपनी तर त्या दिवशी ते घरीच होते आणि घरी असताना ते कॅमेरा असताना त्या घराला ते घरीच होते असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते आम्ही दादा करता बोलायला गेलो तर दादानी असं सांगितलं ते पण असं पैसे उधळतात असं दादानी पण असं ते मी बोलत होते तर दादानी मला अजोगरच सांगितलं की पैसे उधळता कुठं असं बंड गोळा करायचं हे तिथं पण चुकीच आहे ना खोटे गुन्हे दाखल केला असं म्हणत आमचा खोटा गुन्हा त्याच्यावर दाखल केला हे आमचं म्हणणं आहे परंतु जे तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हटलात की धनंजय मुंडेच्या काही कार्यकर्त्यांकडनं तुम्हाला त्रास जातो ही गोष्ट दादांना सांगितली दादांना नाही सांगितली ती आम्ही दादांना नाही सांगितलं ना थे। आता ती गडबड होती त्याच्यामुळे त्यांनी बघितलं निविण ते नंबरच लिहित होते म्हणून आम्ही सांगितलं नाही त्यांना पुढे मग फिस फिस करावं पण कसं नाही आमची माग नाही सर खोटे गुन्हे केलेले आहेत ना त्या मागे ओनवाल्याने महाराष्ट्र ओनवाल्याने दिलीप डाकण्यानी ते खोटे गुन्हे मागे एवढी तेवढी मागणी आहे पण दादा काही बोलले का तुम्ही लहान लेकरांना सोबत घेऊन गेला काहीच बोलले नाही सर त्यांच्यावर शिकारीचे गुन्हा दाखल करण्यात आले आहेत दादाला सांगितलं सांगित शिकारीच्या सांगित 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 संदर्भात सर ते आम्ही सांगितलं ते शिकारीचे गुन्हे आहेत ना ते खोटे आहेत आमच्या पोर आवरुपूर आहेत म्हणजे वने, भरत खरमाटे दिलीप ढाकणे हे कार्यकर्ते कोणाचे आहेत धनंजय कार्यकर्ते आहेत त्यांच्या आमच्यावर सांगितलं काय धनंजय कार्यकर्ते आरोप बो म्हणजे सांगितलं नाही एवढं म्हणजे एवढी गर्दी जास्त गर्दी होती सांगून दिलं नाही एवढं शिकारीच काय खावायचं काय त्याच्या काय दादा सांगितलं दादा नाही फाशी ते कोणाचे होते आम्ही आम्ही म्हणलोच ना ते फाशी आमचे नव्हते दादा ते फाशी खाल्ला पण आणून आमच्या घरात घरात टाकितले वन अधिकारी अधिकारी आमच्या घरामध्ये टाकितले ते आणून टाकितले आणि आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता माझ्या घरात सिटी कॅमेरा होता सिटी कॅमेरा मध्ये चौकशी करायची होती त्यांनी काय होते पुरावा नष्ट करून टाकितला आमचा सगळा पुरावा नष्ट करून टाकितला आता जर आम्हाला विश्वास आहे दादा फोटो कोणी मागर घेणार आहे एवढं ठीक आहे चल ठीक ओके ठीक काय बोलायचं